विदर्भ माळी संस्था मुंबई यांच्या वतीने फुले दाम्पत्य दिवस आणि सावित्रीबाई फुले ह्यांच्या जयंतीचे औचित्य साधून वधूवर परिचय मेळावा व कौटुंबिक स्नेह संमेलन सोहळा रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी मुलुंड येथील दयानंद हायस्कूल, 5 रस्ता, चंदनबाग लेन या हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दोन सत्रामध्ये संपन्न झालेल्या या मेळाव्याच्या प्रथम सत्राचे उद्घाटन वाशी, नवी मुंबई येथील महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर माधवी रवींद्र इंगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती कमल मावशी बाविस्कर, संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर सातव, माजी सल्लागार तथा नियंत्रण समितीचे सदस्य रामराव निमकंडे, ज्येष्ठ सदस्या श्रीमती शालिनीताई इंगळे, त्याचबरोबर मेळावा अध्यक्ष सौ वेणुताई बाबुराव सातव व मेळावा कार्याध्यक्ष समाधान वानखेडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले तसेच सावता माळी यांच्या प्रतिमेला हार चढवून दीपप्रज्वलन करून प्रथम सत्राचे उद्घाटन झाले. तसेच मान्यवरांच्या हस्ते अंकुर 2025 या स्मरणिकेचे अनावरण करण्यात आले. ह्या प्रसंगी डॉक्टर माधवी इंगळे, श्रीमती बाविस्कर तसेच संस्थेचे उपाध्यक्ष शैलेश वासनकर तसेच मेळावा अध्यक्ष सौ वेणुताई सातव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी आयोजित वधूवर परिचय मेळाव्यात उपवर युवक व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, मुंबई.